च्या पलीकडच्या काठावर असणाऱ्या श्री भुवनेश्वरी देवीच्या मंदिरामध्ये मी आहे. या मंदिराचा इतिहास मी आता तुम्हाला सांगतो. हे आहे भिलवडी या गावी असणारं अतिशय पुरातन श्री भुवनेश्वरी मंदिर. श्री शंकरांवर रुष्ट होऊन श्री पार्वती माता या जंगलामधल्या शांत स्थळी येऊन राहिल्या असा पौराणिक इतिहास आहे. हे मंदिर हेमाडपंथी असून अतिशय सुंदर अशी भुवनेश्वरी देवीची इथं मूर्ती आहे. येथील सभामंडप प्रशस्त असून जीर्णोद्धार झाल्यानंतर या मंदिराचं रूपच पालटलेलं आहे. अतिशय शांत प्रसन्न असा परिसर आहे. मनाला प्रसन्न करणारी पूजा येथील गुरव मंडळी नित्य करतात. नृसिंह सरस्वती भ्रमण करत असताना सर्वप्रथम इथं आले. इथं त्यांच्या पादुका असून त्या पूजल्या जातात आणि मग चातुर्मास व्रतासाठी पलीकडच्या औदुंबर क्षेत्री कृष्णा नदी पार करून गेले असा उल्लेख आहे. गुरुचरित्रातील कथेनुसार करवीर प्रांतातील एका पंडिताच्या मंदबुद्धी मुलाची कथा सांगितली आहे, ज्याला भुवनेश्वरी देवीच्या कृपेनं आणि श्री नृसिंह सरस्वतींच्या आशीर्वादानं पूर्ण ज्ञान प्राप्त झालं. भुवनेश्वरी देवी ही अनेकांची कुलदेवता आहे. पौष पौर्णिमेला इथं पालखी तसंच यात्रा असते आणि त्याला अनेक भाविक हजेरी लावतात. तर हे होतं श्री भुवनेश्वरी देवीचं स्थान महात्म्य. अशाच माहितीसाठी instawalekaka हे पेज तुम्ही फॉलो करा आणि इतरांनाही सांगा.